नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि मी तुमचं Rudra Zendekar आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चौलमध्ये श्री रामेश्वर देवस्थान येथे. तर मागे तुम्ही बघू शकता श्री रामेश्वर देवस्थान आहे आपल्याकडे. आणि येत्या 5 नोव्हेंबरला इथे त्रिपुरारी पौर्णिमेला दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. तर त्याच निमित्त आपण इथे आज ब्लॉग शूट करायला आलेलो आहेत. म्हणजे थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. इकडचे रहिवासी आहेत जे आपल्याला चांगली माहिती देणार आहेत थोडक्यात, ते आपण बघून घेऊया. तर चला आपण मंदिराचा परिसर तुम्हाला दाखवतो कसा आहे. आणि इथे मागे बघाल तिथे पोखरण आहे आणि हे आपलं श्री रामेश्वर देवस्थान इथे बघायला भेटतं आपल्याला. तर चला तर मित्रांनो, आता आपण बघूया मंदिराचा परिसर आणि मंदिर कसं आहे. थोडक्यात जी माहिती भेटते ते आपण माहिती पण कव्हर करूया. आणि मित्रांनो, इथे बघता आपल्यासोबत इथे शैलेश आगलावे साहेब आहेत आणि कविता मॅडम आहेत. तर आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत मित्रांनो त्रिपुरारी पौर्णिमा निमित्त. नमस्कार साहेब. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर
नमस्कार मंडळी, नमस्कार. असंख्य देवी देवतांचं माहेरघर असलेलं चौल हे गाव आणि या चौल गावातील आम्ही. चौल चौल म्हणजे सोन्याचे कौल असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. 350 वर्षे पुरातन असलेले हे सातवाहन कालातील उत्कृष्ट पुष्करणी लाभलेले असे हे श्री रामेश्वर मंदिर. पेशव्यांनी तसेच सरखेल कान्होजी आंग्रे यांनी वेळोवेळी या देवळाचा जीर्णोद्धार केला. असं हे पावन देऊळ म्हणजेच आमचे चौलचे ग्रामदैवत असलेले श्री रामेश्वर मंदिर.
सालाबादप्रमाणे यावर्षीही 5 नोव्हेंबर 2025 रोजी त्रिपुरारी पौर्णिमा निमित्त दीप उत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या वेळी आकर्षक विद्युत रोषणाई केली जाते. तर ती विद्युत रोषणाई पाहण्यासाठी आम्ही विनंती करतो की आपण सगळ्यांनी चौल येथील श्री रामेश्वर या ठिकाणी संध्याकाळी 5:30 वाजता येऊन सदर कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रामेश्वर मंदिरच्या आतमध्ये. तर आता आपण पूर्ण आतमधून मंदिर कसं आहे ते बघूया.
आपण आता मंदिरामध्ये जातोय. मंदिरामध्ये सतत भाविकांची वर्दळ चालू असते, त्यामुळे तुम्हाला घंटानाद ऐकू येतच आहे आता.
बरोबर.
आतमध्ये तुम्ही सगळ्यांनी.
तर मित्रांनो, आतून मंदिर बघताय तुम्ही.
या ठिकाणी डाव्या बाजूला गणपतीची स्थापना केलेली आहे, कारण पहिलं दर्शन हे गणपतीचं घेतलं जातं, त्याच्यानंतरच इतर देवांचं आपण दर्शन घेतोय.
यानंतर
गणपती पुढे वायुकुंड आहे, पुढे अग्निकुंड आहे आणि विष्णूच्या मूर्तीसमोर पर्जन्य कुंड आहे. असं 3 कुंडासाठी हे प्रसिद्ध मंदिर आहे.
पूर्वी जर दुष्काळ पडला तर ही कुंड उघडली जात असत आणि मग तिथे वेळोवेळी तिथे अभिषेक वगैरे केले जात असत आणि मग होम हवन केले जायचे. मग लोकांना त्याचा प्रसाद मिळत गेला आणि म्हणून हे ह्या देवावर, Rameshwar मंदिरावर सगळ्यांचा विश्वास बसत गेला आणि हे खूप
प्रसिद्ध
प्रसिद्ध मंदिर आहे. या ठिकाणी श्री महाविष्णू आणि लक्ष्मी माता यांची सुंदर मूर्ती विराजमान झालेली आहे आणि त्यांच्या समोर आपण बघत आहात तर पर्जन्य कुंड इथे आहे.
सदर हे पर्जन्य कुंड आहे. म्हणजे 3 कुंडांपैकी एक कुंड आहे पर्जन्य कुंड. तर पर्जन्य कुंडाचा उपयोग असा आहे की ज्यावेळी दुष्काळ पडतो, पाऊस पडत नाही, त्यावेळी हे कुंड ओपन केलं जातं आणि ह्या कुंडामध्ये होम हवन केल्यानंतर पाऊस पडतो अशी आख्यायिका आहे. आणि असं आत्तापर्यंत 4 ते 5 वेळा कुंड उघडलं गेलं आहे. आणि हे कुंड उघडताना एखादी वयस्कर व्यक्ती ते कुंड उघडते आणि ती व्यक्ती काही महिन्यामध्ये मरण पावते, असं घडतं पण. आणि ह्या 3 कुंडांपैकी हे एक महत्त्वाचं कुंड आहे. श्री रामेश्वरासमोर होमकुंड आहे आणि गणपतीपुढे मगाशी म्हटल्याप्रमाणे वायुकुंड आहे. श्री रामेश्वर मंदिराचा हा सदर गाभारा आहे आणि ह्या गाभाऱ्यामध्ये स्वयंभू असल्याकारणाने शिवलिंग नाही आहे, खडक आहे. स्वयंभू असल्यामुळे तो खडक आहे आणि इथे देवाबरोबर पार्वती नसल्यामुळे फक्त गाभाऱ्यामध्ये पुरुषांना प्रवेश आहे, महिलांना प्रवेश नाही आहे. पुरुषांनी प्रवेश करताना सोवळं नेसूनच प्रवेश केला जातो. तसंच पार्वती ही मंदिराच्या बाहेर एक देऊळ आहे आशापुरी माता म्हणून, तर पार्वती बाहेर विराजमान आहे.
इथे हे आपण आता श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये निघालेले आहोत. विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये डाव्या आणि उजव्या बाजूला गणपतीच्या मूर्ती सुद्धा विराजमान झालेल्या आहेत. विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती इतक्या सुंदर सजवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय की वस्त्रालंकाराने ते नटलेले आहेत. तसेच आपण आशापुरीचं मंदिर इथे बघतोय आपण आणि त्याच्यानंतर इथे श्री बैरागी गणपती आणि दत्त मंदिर यांचे मंदिर इथे तुम्ही बघू शकताय.
तर मित्रांनो, आपल्याला कविता मॅडम आणि शैलेश सरांनी चांगले असे थोडक्यात माहिती दिलेली आहे आपल्याला Rameshwar मंदिराची. आणि आपण मंदिरात जाऊन पण गाभारा बघितला, खूप सुंदर गाभारा आहे. प्लस आपण बाहेर येऊन मंदिराचा परिसर पण बघितला, खूप सुंदर परिसर आहे. तर मित्रांनो, येत्या 5 नोव्हेंबरला दीपोत्सव आहे, तर तुम्ही पण नक्कीच दीपोत्सवाचा लाभ घ्या. तर मित्रांनो, तुम्हीही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि येत्या 5 तारखेला 5 नोव्हेंबरला तुम्हीही दीपोत्सवाचा लाभ घ्या. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन चॅनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला बाय.